सर्व भारतीयांना सस्नेह निमंत्रण. जागतिक कीर्तीचे विचारवंत साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस सर अमृत महोत्सवानिमित्त गौरव समारंभ नियोजन बैठक गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी पुणे महानगरपालिकेच्या ज्येष्ठ नगरसेविका आदरणीय लताताई दयाराम राजगुरू यांचे निवासस्थान देवकी नंदन सोसायटी, छत्रपती शाहूजी महाराज क्षेत्रीय कार्यालयाजवळ, हॉटेल मधुबन समोर या ठिकाणी सरांच्या अमृत महोत्सवा निमित्त त्यांचा पुणे शहरातील 75 विविध क्षेत्रातील संघटनांच्या वतीनं तसेच महाराष्ट्र साहित्य कला प्रसारिणी सभा अध्यक्ष सचिनजी इटकर सर यांच्या माध्यमातून रविवार 22 जून 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता स्थळ टिळक स्मारक मंदिर, टिळक रस्ता, सदाशिव पेठ, पुणे 30 या ठिकाणी लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते डॉक्टर सबनीस सरांचा सन्मान होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब असणार आहेत. माझी सर्व भारतीयांना एक नम्र विनंती आहे, आमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांकडून आदरणीय सबनीस सरांनी कधीच मानधन घेतलेले नाही, याची जाणीव ठेवून सर्व संघटनांच्या प्रमुखांना मी नम्र निवेदन करतो की जगामध्ये हा एकमेव माणूस आहे की मानवतावादी चळवळ, संविधानवादी चळवळ, परिवर्तनवादी चळवळ गतिमान व्हावी म्हणून 24 तास लोकजागृतीसाठी काम करणारे डॉक्टर सबनीस सर यांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमास आपण सर्व भारतीयांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान, जय रमाई.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आत्ताच विठ्ठलदादा गायकवाड यांनी जे आपल्याला सबनीस सरांच्या वाढदिवसानिमित्त जे मार्गदर्शन केलेले, जे नियोजन केलेले आहे, तर त्या बैठकीला आपण सर्वांनी दिनांक 19/6/2025 रोजी माझ्या घरी, राहत्या घरी, गोकुळ मल, देवकीनंदन सोसायटी, हॉटेल मधुबन शेजारी आपण 4 वाजता या मिटिंगला हजर राहावे ही आपल्याला नम्र विनंती करते आणि सर्वांनी ह्या मिटिंगचा लाभ घ्यावा आणि सर्वांना कळवावं एवढीच आपल्याला विनंती करते आणि या मिटिंगला हजर राहावं.